राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील काही महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज दोन जून दोन हजार पंचवीस वार सोमवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सुरुवातीलाच एक मोठी आणि चिंताजनक बातमी. केंद्र सरकारनं शुक्रवारी रात्री उशिरा घेतलेल्या दोन निर्णयांमुळे आपल्या शेतमालाच्या बाजारात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. खाद्यतेलावरील आयात शुल्क कमी करणे आणि पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला मुदतवाढ देणे या निर्णयाचा थेट फटका सोयाबीन आणि कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांना बसू शकतो. याबद्दल सविस्तर विश्लेषण आपण पुढे पाहणारच आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या ठळक बातमीनं. खरीपाची लगबग, खतांचे भाव स्थिर, पण काळाबाजार आणि लिंकिंगचे सावट. राज्यात मान्सूनपूर्व पावसानं जोरदार सलामी दिल्यानं शेतकरी बांधव खरीपाच्या कामाला लागलेत. हा हंगामासाठी आवश्यक असलेल्या प्रमुख खतांचे दर सरकारनं जाहीर केले असून त्यात विशेष बदल झालेला नाही. युरिया पंचेचाळीस किलो दोनशे सहासष्ट रुपये अठ्ठावन्न पैसे, डी ए पी तेराशे पन्नास रुपये, एम ओ पी सोळाशे पन्नास रुपये, एस एस पी दाणेदार पाचशे सत्तर रुपये, तर एन पी के एकोणीस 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 सतराशे पन्नास रुपये आणि एन पी के पंधरा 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 झिरो नऊ चौदाशे सत्तर रुपये प्रति बॅग या दरानं उपलब्ध आहेत. केंद्र सरकारकडून या खतांवर अनुदान दिलं जात असल्यानं शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालाय. मात्र ऐन पेरणीच्या काळात काही ठिकाणी खतांचा कृत्रिम तुटवडा निर्माण करून चढ्या दरानं विक्री होण्याची किंवा खतांसोबत इतर अनावश्यक उत्पादने अर्थात लिंकिंग घेण्याची सक्ती होण्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त होतीये. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी प्रशासनानं कठोर पावलं उचलावीत अशी मागणी जोर धरतीये. यानंतर पाहूया हवामानाचा ताजा अंदाज आणि मान्सूनची स्थिती. मान्सूनची गती थंडावली, पण राज्यात पावसाचा जोर कायम. या भागात येलो अलर्ट. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची राज्यातील आगेकूच काहीशी मंदावली असली तरी तुरळक ठिकाणी पाऊस होतोय. आज दिनांक दोन जून रोजी कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भातील अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज असल्यानं हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विशेष म्हणजे केरळ आणि महाराष्ट्रात विक्रमी वेळेत दाखल झाल्यानंतर अरबी समुद्रातील वाऱ्यांचा जोर कमी झाल्यामुळं मान्सूनची सीमा गेल्या पाच दिवसांपासून मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, पुरी आणि पूर्व भारतातील बालुरघाट इथं स्थिरावली आहे. त्यामुळे काही भागात उन्हाचा चटका आणि उकाडा वाढण्याची देखील शक्यता आहे.
आता वळूया आजच्या सर्वात मोठ्या आणि शेतकऱ्यांची चिंता वाढवणाऱ्या बातमीकडं. केंद्राचे दोन निर्णय, शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी, खाद्यतेल आणि कडधान्य बाजार मोठ्या संकटाच्या छायेत. शेतकरी बांधवांनो, केंद्र सरकारनं शुक्रवारी रात्री उशिरा असे दोन निर्णय घेतलेत ज्यांना आपल्या शेतीमालाच्या भविष्यावर आणि तुमच्या आमच्या आर्थिक गणितावर थेट परिणाम होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सोयाबीनच्या हमीभावात नुकतीच वाढ झाल्यानं जो काही दिलासा मिळाला होता तो या निर्णयामुळे औट घटकेचा ठरतो की काय, अशी गंभीर परिस्थिती उद्भवली आहे. चला आता या दोन्ही निर्णयांचा सविस्तर आढावा घेऊया आणि त्याचे संभाव्य परिणाम समजून घेऊया. पहिला निर्णय, खाद्यतेलावरील आयात शुल्क थेट दहा टक्क्यांनी कमी. सोयाबीन उत्पादकांची पेरणीपूर्व झोप उडाली. गेल्या अनेक महिन्यांपासून आपण पाहतोय की आंतरराष्ट्रीय बाजारातील स्वय स्वस्त खाद्यतेलाच्या आयातीमुळे देशांतर्गत तेलबिया विशेषतः सोयाबीनला योग्य भाव मिळत नव्हता. शेतकऱ्यांच्या आणि विविध संघटनांच्या सततच्या मागणीनंतर सरकारनं काही प्रमाणात आयात शुल्क वाढवले होते, ज्यामुळे कच्च्या खाद्यतेलावर कृषी पायाभूत सुविधा सेस आणि सामाजिक कल्याण सरचार्ज मिळून एकूण सत्तावीस पूर्णांक पाच टक्के शुल्क लागत होते. मात्र आता केंद्र सरकारनं अचानक यात मोठी कपात केली आहे. कच्च्या खाद्यतेलावरील मूळ आयात शुल्कात थेट दहा टक्क्यांची घट करण्यात आली आहे. याचा अर्थ आता एकूण आयात शुल्क सत्तावीस पूर्णांक पाच टक्क्यावरून घसरून थेट सोळा पूर्णांक पाच टक्क्यांवर आली आहे. हा निर्णय ऐकायला जरी छोटा वाटत असला तरी याचे परिणाम खूप मोठे आणि दूरगामी आहेत. आयात शुल्क कमी झाल्यानं परदेशातून येणारे पामतेल, सोयाबीन तेल आणि सूर्यफूल तेल अधिक स्वस्त होणार आहे. परिणामी देशात या तेलांची आयात मोठ्या प्रमाणात वाढेल. जेव्हा बाजारात स्वस्त आयातीत तेल मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल तेव्हा आपल्या देशातील तेल गिरण्या स्थानिक तेल बिया खरेदी कमी करतील किंवा कमी दरानं खरेदी करतील आणि याचा थेट फटका आपल्या सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना बसणार आहे. आधीच उत्पादन खर्चात प्रचंड वाढ झाली असताना काही निसर्गाच्या लहरीपणामुळे मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांसमोर आता भावाचं नवीन संकट उभं राहिलंय. उद्योगाची एक जुनी मागणी केली होती की कच्च्या आणि प्रक्रिया केलेल्या अर्थात रिफाईंड तेलाच्या आयात शुल्कात पुरेशी तफावत असावी, जेणेकरून देशातील रिफायनरी उद्योगाला चालना मिळेल. सरकारनं रिफाईंड तेलावरील शुल्क न वाढवता कच्च्या तेलावरील शुल्क कमी करून ही तफावत साधण्याचा प्रयत्न केलाय. यामुळे उद्योगांना फायदा होईलही, पण अंतिम भार मात्र शेतकऱ्यांवरच येणार आहे हे स्पष्ट दिसतंय. दुसरा निर्णय, पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला पुन्हा एकदा हिरवा कंदील, मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ, कडधान्य उत्पादक धास्तावले. दुसरा तितकाच आणि महत्त्वाचा कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांसाठी चिंताजनक निर्णय म्हणजे पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला दिलेली मुदतवाढ. मागील वर्षभर आपण पाहिलं की डिसेंबर दोन हजार तेवीस पासून पिवळ्या वाटाण्याची मुक्त आयात, शून्य शुल्क आणि कोणतेच बंधन नाही हे सुरू केल्यानं आपल्या देशातील हरभरा, तूर, मूग, उडीद आणि मसूर या प्रमुख कडधान्यांचे भाव अक्षरशः कोसळले होते.
शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघणं मुश्किल झालं होतं. ही फक्त मुक्त आयातीची मुदत यावर्षी एकतीस मार्च दोन हजार रोजी संपणार होती मार्च, त्यामुळे कडधान्य बाजारात काहीशी सुधारणा होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. परंतु सरकारनं ही आशा फोल ठरवत पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला आता थेट एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणजेच आणखी एक वर्ष मुदतवाढ दिली आहे. पिवळा वाटाणा हा प्रामुख्यानं हरभऱ्याला स्वस्त पर्याय म्हणून वापरला जातो, पण त्याचा परिणाम इतर कडधान्यांच्या मागणीवर आणि दरावरही होतो. गेल्या काही वर्षात विक्रमी पस्तीस लाख टन पिवळा वाटाणा आयात झाल्याचं आकडेवारी सांगतेय. आता या मुदतवाढीमुळे पुढील काळातही ही आयात मोठ्या प्रमाणात सुरूच राहणार आहे. याचा थेट अर्थ असा आहे की आपल्याला कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळण्याची शक्यता आणखी धूसर झाली आहे. सध्या बंदरावर आणि व्यापाऱ्यांच्या गोदामामध्ये मोठ्या प्रमाणात पिवळ्या वाटाण्याचा साठा पडून आहे. बाजारात थोडे जरी भाव वाढले तरी हा साठा बाहेर येईल आणि पुन्हा दर पाडले जातील अशी भीती आहे. सरकारचं धोरण नेमकं कोणासाठी? आत्मनिर्भर भारत की आयात निर्भर भारत? आश्चर्याची बाब म्हणजे केंद्र सरकारनं नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात खाद्यतेल आणि कडधान्य उत्पादनात देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी विशेष मिशनची घोषणा केली होती. आयात कमी करून देशांतर्गत उत्पादन वाढवणे हा त्याचा उद्देश होता. मात्र शुक्रवारी रात्री घेतलेले हे दोन्हीही निर्णय या ध्येयाच्या पूर्णपणे विपरीत दिशेनं जाणारे दिसत आहेत. एकीकडे आत्मनिर्भरतेची भाषा करायची आणि दुसरीकडे ऐन पेरणीच्या तोंडावर असा निर्णय घेऊन आयातीला प्रोत्साहन द्यायचं, हा सरकारचा दुटप्पीपणा असल्याची संतप्त प्रतिक्रिया शेतकरी नेत्यांमधून आणि जाणकारांमधून येत आहे. या धोरणामुळे देशातील शेतकरी देशोधडीला लागतील आणि आपण खऱ्या अर्थानं आयात निर्भर होऊ अशी भीती व्यक्त केली जाते. शेतकरी बांधवांनो, सरकारच्या या दोन्ही निर्णयांमुळे येणारा काळ आपल्यासाठी अत्यंत आव्हानात्मक असणार आहे. आपल्याला अधिक सतर्क राहावं लागेल, आपल्या पिकांचं नियोजन अधिक काळजीपूर्वक करावं लागेल आणि आपल्या हक्कांसाठी संघटितपणे आवाज उठवावा लागेल. या संपूर्ण परिस्थितीवर तुम्हाला काय वाटतं? सरकारच्या या धोरणांचा तुमच्या शेतीवर आणि आर्थिक स्थितीवर काय परिणाम होईल? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा, कारण तुमचा आवाजच या धोरणांना योग्य दिशा देऊ शकतो. आणि हो, दररोज अशा महत्त्वाच्या बातम्या, सखोल विश्लेषण, बाजारभाव आणि शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअपवर क्रमांकवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवर सामील व्हा. धन्यवाद.